आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. डाॅ.पंजाबराव देशमुख यांची 125व्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रम कल्लेश्वर मंदिर हॉल, शिरोळ येथे संपन्न. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने तालुका कृषी अधिकारी शिरोळ व मंडळ कृषी अधिकारी जयसिंगपूर यांच्या वतीने खरीप हंगाम 2024-25 हा पंजाबराव देशमुख कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रमात कार्यक्रमाचे प्रमुख रवी कारंडे सो यांचे स्वागत प्रभारी तालुका अधिकारी दत्तात्रय आवारे सो यांनी केले. कारंडे साहेब यांनी कीड व रोग याबाबत मार्गदर्शन केले. आवारे साहेब यांनी विविध योजनांबाबत माहिती दिली. सुरेश मगदूम यांनी ऊस पीक व ठिबक सिंचनाचे फायदे व कोणता पंप तसेच नदीतील गाळयुक्त शेवाळसारखे पाणी यासाठी कोणता ड्रीप वापरावे याबाबतचे शेतकऱ्यांच्या शंकेचे निरसन केले. सबसिडीबाबतची माहिती दिली. या कार्यक्रमाचे आयोजन व स्वागत कृषी सहाय्यक शुभांगी कांबळे यांनी केले व आभार कृषी पर्यवेक्षक संपत मुळीक यांनी मानले. यावेळी शिरोळ आणि पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.